भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही कलराज्य घरविण्याचा व यांच्या सर्व आर्थिक अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्म आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत अधिनियमित करून स्वतः अर्थ करीत हो नहीं नहीं। नहीं। नहीं।